नमस्कार, AGC स्पोर्ट्सच्या Krida Gatha या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जागतिक क्रीडा क्षेत्रात कबड्डी हा खेळ भारताच्या मुळांशी जोडलेला आहे. आज आपण Pro Kabaddi सारख्या व्यावसायिक स्वरूपातील अनेक राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय कबड्डी स्पर्धा आवडीने बघतो. पण या खेळाला अशी वैश्विक ओळख आधीपासूनच होती असं नाही. त्यामागे एका धुरंधर कबड्डीपटूचे अथक परिश्रम आणि त्यांचं कबड्डीवरचं प्रेम आहे. आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत याच कबड्डी महर्षीची गाथा. बुवा साळवी. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कबड्डी प्रशिक्षक, खेळाडू आणि या खेळाचे महान विचारवंत. श्रेय हे कबड्डी महर्षी बुवा साळवी यांनाच जातं. त्यांच्या कार्यामुळे कबड्डी केवळ एक परंपरागत खेळ न राहता भारतीय खेळांचा आत्मा म्हणून देशोदेशी गौरवला गेला. संघर्ष, जिद्द आणि दूरदृष्टी याची मूर्तिमंत उदाहरणं आपल्याला त्यांच्या जीवन कहाणीतून शिकायला मिळतात. बुवा साळवी यांचा जन्म 20व्या शतकाच्या सुरुवातीला महाराष्ट्रात एका सामान्य कुटुंबात झाला. लहानपणापासूनच त्यांना कबड्डी या खेळाची ओढ होती. त्यावेळी कबड्डीने ना काही साचेबद्ध नियम ठेवले होते, ना त्याला प्रतिष्ठित स्पर्धेमध्ये गणलं जायचं. बुवासुद्धा लहानपणी कबड्डी खेळण्याबाबत खूप अडचणींना सामोरं जावं लागलं. आर्थिक परिस्थितीमुळे साधनांची कमतरता होती, पण परिस्थिती गरीब असली तरी त्यांच्या मनात खेळासाठी प्रचंड ऊर्जा आणि जिद्द असायची. बुवांनी किशोरवयातच ठरवलं की कबड्डीला नवा आकार देण्याची गरज आहे आणि त्यासाठी आपण काहीतरी करायचं. कबड्डीची ताकद आणि त्यांचं मनोरंजन मूल्य हे बुवांनी बरोबर हेरलं होतं. पुढे त्यांनी कबड्डी खेळाची सुसंगत नियमावली तयार केली. कबड्डी प्रशिक्षक म्हणूनही काम करायचं त्यांनी ठरवलं. कबड्डीला व्यावसायिक स्वरूप देण्यासाठी त्यांनी अगदी नियमबद्ध पद्धतीने काम सुरू केलं. कबड्डीच्या पारंपरिक पद्धतींमध्ये काही सुधारणा करून संघटित कबड्डी म्हणजेच ऑर्गनाइज्ड कबड्डी याचा पाया रचला. त्यांनी खेळाचे ठराविक नियम नोंदवले. मैदानाचा आकार, खेळाचं वेळापत्रक, स्कोरिंग सिस्टम सगळं काही बुवांच्या नेतृत्वाखाली हळूहळू एक आकार घेऊ लागलं. या सुधारणांमुळे पुढे खेळ अधिक सुसंघटित झाला आणि त्याला व्यावसायिक स्वरूप मिळालं. बुवा साळवी यांच्या पुढाकाराने पहिली अखिल भारतीय कबड्डी स्पर्धा आयोजित झाली. ही स्पर्धा महाराष्ट्रात झाली आणि कबड्डीला राष्ट्रीय स्तरावर लोकप्रियता मिळाली. खेळाडूंना नवी दिशा मिळाली. प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद देखील मिळू लागला.
यातूनच पुढे 1950मध्ये बुवा साळवी यांच्या पुढाकाराने भारतीय कबड्डी महासंघ स्थापित झाला. कबड्डीच्या विकासासाठी धोरणं तयार झाली. खेळाडूंसाठी नवीन संधी देखील उपलब्ध झाल्या. अत्यंत महत्त्वाकांक्षी असलेल्या बुवा साळवी यांची दूरदृष्टी अशी होती की कबड्डी केवळ भारतापुरतंच मर्यादित राहू नये, आपल्या या आवडत्या खेळाला आंतरराष्ट्रीय दर्जा मिळावा असं त्यांचं स्वप्न होतं आणि त्यांच्या अथक प्रयत्नांनी हे स्वप्न पूर्ण होत कबड्डीला 1990मध्ये एशियन गेम्समध्येही महत्त्वाचं स्थान मिळालं. आज कबड्डी भारतासह अनेक देशांमध्ये खेळली जाते. या खेळाला आज व्यावसायिक स्वरूप आहे, लोकप्रियता आहे. अनेक कबड्डीपटू आज या खेळातून आर्थिक कमाईसोबतच लोकांची मनही जिंकतायत. Pro Kabaddi दर्जेदार स्पर्धेतून आज कबड्डी केवळ भारतातच नव्हे तर जगभरातील अनेक चाहत्यांचा आवडीचा खेळ झालाय. पण या यशाचं सर्वात जास्त श्रेय हे निर्विवादपणे बुवा साळवी यांचंच आहे. ग्रामीण भागातील या खेळाला दर्जा मिळवून देण्याच्या ध्यासाने त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य समर्पित केलं. खेळाडूंना प्रशिक्षण देण्यासाठी त्यांनी स्वतःला झोकून दिलं आणि या खेळाला सामाजिक, सांस्कृतिक महत्त्व प्राप्त करून दिलं. यापुढे शतकानुशतके हा आपल्या मनातला खेळ जिवंत राहील आणि दर नव्या स्पर्धेगणिक बुवा साळवींच्या स्मरणाने भारतीय खेळाडूंना प्रेरणा मिळत राहील, यात काही शंकाच नाही. धन्यवाद.